नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आता ह्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये मी चाललो एका उद्योगाला. आता आहे मला एक उद्योग माझ्या भावाकडं, तर जाय त्या उद्योगाला. आज आहे एक शांती. शांतीनिमित्त म्हटलं भावाला भेटणं पण होईल आणि उद्योग पण होईल. आणि 2 दिवस 3 दिवस जरा कंटाळलो होतो, हॉस्पिटल घर ऑफिस, हॉस्पिटल घर ऑफिस, ते 3 असं चक्र सुरू होतं माझं. म्हटलं आज जरा उद्योगाला गेलो की जरा थोडं प्रसन्न वाटेल मला. आणि उद्योग हा एक विषय माझ्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे आणि त्यामुळे मी ते सोडू शकत नाही. असं एकदम बंद झालं की मला कसं तरी वाटतं. त्यामुळे मी 3-4 दिवस जरी बंद झालं तरी मला अस्वस्थ वाटतं. ते एक कारण असं आहे की एक प्रकारे जोडलं गेलो आहे आपण त्या विषयाशी. जसं जॉबवाले जॉब करत राहतात, आता जॉबवाल्यांना जॉबचा कंटाळा येतो का चांगलं वाटतं मला माहीत नाही, पण एक रुटीन बसलेलं आहे. तर ते रुटीन तसं माझं पण बसलेलं आहे. तर आराम मिळतो, पण असं वाटतं की अरे का बसलो आपण घरामध्ये, काय चाललं आहे आपलं, म्हणून मी उद्योगाला निघत असतो. त्यामुळे आता चाललं आहे उद्योगाला आणि आता वातावरण सगळं धुकं आहे थोडंसं समोर. तर बाय the way जायत उद्योगाला आणि भेटूयात उद्योगाच्या ठिकाणी आणि बघूयात आज कुठलं काम करतोय आपण, शांती कुठली आहे, कोणत्या ग्रहांचा दोष आहे आणि त्यामुळे ही शांती करायचं आपण ठरवलं आहे. तर ते पाहूयात उद्योगाच्या ठिकाणी. गाडी बघा कशी खतरनाक, किती गॅप मेंटेन केला आहे, ऑलमोस्ट टेकणारच होती. तर मित्रांनो, आता आपण ह्या ठिकाणी आलो आहे. तुम्ही पाहिली पूजेची मांडणी. आता आपण त्या ठिकाणी मांडले पुण्यावाचन. समोर माझा भाऊ आहे, तो मांडणी करतोय. ब्रह्मादी मंडल, मुख्य देवता, नवग्रह. तर आता ह्या ठिकाणी आपण करतोय मूर्ती प्रतिष्ठा. हे आहे शेत, रानामधले देव असतात, त्यापैकी आपण ह्या देवतेची स्थापना करतोय, तर मूर्ती प्रतिष्ठा करतोय. मूर्ती नाही आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. तर ह्या देवतेची स्थापना या ठिकाणी करतोय आपण.
मंदिर आहे म्हणा, त्याचं रक्षण
समोर एक मंदिर आहे बघा पलीकडे, हे गुरुजींच्या पाठीमागं. तर भैरवाची स्थापना आपण या ठिकाणी करतोय. आणि मगाशी तुम्हाला गाडीत येताना म्हटलं होतं शांती करतोय वगैरे वगैरे, पण हे त्यानंतर सीन बदलला आहे. तर आता सुरुवात करूयात पूजेला. नवग्रह यज्ञम संपन्नम सुसंपन्नम.
पळी खाली ठेवा. नवग्रहांना नमस्कार करा. इथे नवग्रहांची पूजा झाली इथनं बसूनच, आणि नवग्रहांचा होम आत्ता झालाय. आता आपण करणार आहे आपल्या मुख्य देवतेचा म्हणजे भैरवाचा हे.
तर मित्रांनो आता झाला उद्योग पूर्ण. हे आहे भावाचं घर, इथेच कुठेतरी आहे, तिथे तो राहतो. त्याच्या घरी गेलो आणि जेवण झालं, उद्योग मागाशी झाला आणि मग आता चाललो आहे घरी. आता आज पद्मनाभला डिस्चार्ज मिळणार आहे, तर त्याची आई येतो आणि तिथलं साहित्य बरंच आमचं काही काय ते आणायचं आहे, तर जाऊयात हॉस्पिटलला. पण आता वाजलेत बरोबर, आता वाजले 2 वाजून 16 मिनटं, तर 3-4 वाजेपर्यंत या म्हटली ती. बघू आता काय करता येईल, गाडीवर जाऊ का कसं जाऊ. मला वाटतं गाडीने जाऊ, पण अगदी मुहूर्ताच्या वेळेला जाऊ, म्हणजे ते बाहेर येणार त्यावेळेला जाऊ. तर वरती तिथं गाडी लावायची कुठं, हा असे भरपूर प्रश्न असतात, त्यामुळं असं करूयात. तर चलो, आज आपण गेलं मूर्ती प्रतिष्ठापना गेली आपण त्या ठिकाणी. तर जाऊयात घरी, बघूयात काय होतं आता नंतर. तर मित्रांनो आता होता वेळ, मी मग गाडी घेतली स्वच्छ करून आणि आता आपण चाललो आहे आपल्या कामाच्या ठिकाणी. पहिलं जाऊ का हॉस्पिटलला का घरी जाऊ असा प्रश्न मनात पडला आहे. तर बघूयात काय होतं आहे. घरीच जावं, गाडी लावावी ही पार्किंगला आणि छोट्या गाडीने जावं मग पद्मनाभला आणायला, असं माझं मन करते. जरा तसं करूयात. आणि ही गाडी घरी लावूयात. गाडी स्वच्छ झाली आता, परत डाग पडला बघा. असो चलो. पद्मनाभ, पद्मनाभ हो, काय करतो तू? आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे माझ्या मते 6 वाजून 64 मिनटं झालेत. तर आता आपण चाललेलो आहोत ऑफिसला आणि ऑफिसमध्ये जाऊन आपल्याला एक पत्रिका पाहिजे आणि आज ऑफिसला मीटिंग होणार आहे. तर आता पद्मनाभ खाली आला, त्याला भेटूयात आणि मग ऑफिसला जाऊयात. चलो. तर मित्रांनो आता आहे ऑफिसमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.